शिर्डीच्या साईबाबा संस्थानने आता डिजिटल सेवा सुरू केल्या आहेत. साई भक्तांच्या सेवेसाठी संस्थानचा आता मोबाईल ॲप सुरू करण्यात आला असून I R C T C बरोबर मिळून साई दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना रेल्वेच्या आरक्षित तिकिटाबरोबरच साई दर्शनाचा सशुल्क पासही उपलब्ध करून दिला जाणार आहे. आज सेवेचा शुभारंभ करण्यात आला असून येत्या अठ्ठेचाळीस तासात ही सेवा सुरू होणार आहे.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थातर्फे सर्व साई भक्तांना विविध सर्व्हिसेस ऑनलाईन प्रोव्हाइड केली जात आहे. त्यामध्ये आता आमच्या आज M U M O U T C एससोबत झालेला आहे. अगोदर कॉग्निझंट हे सगळे काम बघत होते, आता आम्ही टी सी एससोबत एम ओ यू केलेला आहे. टाटा सन्सचे चेअरपर्सन श्री चंद्रशेखर साहेब तिथे आले होते, त्यांनी आमच्यासोबत एम ओ यू करून हे जो सर्व सर्व्हिसेस आहे त्यासाठी जो लागणारा टेक्निकल सपोर्ट आहे ते सर्व ते डोनेशनमध्ये करणार आहे. टी सी एसच्या जो C C C S R fund आहे त्यामधून आपल्याला दहा करोडपेक्षा जास्तचा जो आपला हे टेंडर आहे त्यामध्ये हेल्प भेटणार आहे और सगळं काम त्यांच्यामार्फत मोफत होणार आहे.